नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, क्रिश आणि अंकुश हे दोघे जणी केसबद्दल डिस्कस करत असतात. तेवढ्यातच तिथे एक व्यक्ती तक्रार नोंदवायला येते. अंकुशला पाहते आणि म्हणत असते, मला यांच्याकडे तक्रार नोंदवायची नाहीये. हवालदार म्हणत असतात, ते ऑफिसर आहेत आणि तुम्हाला तक्रार नोंदवायची असेल तर त्यांच्याकडेच नोंदवावी लागेल. अंकुश म्हणत असतो की काय आहे तुमचं, तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे ना, क्रिश यांची तक्रार नोंदवून घे. त्यावर क्रिश म्हणत असतो, सर तुम्ही. अंकुश म्हणू लागतो, तुला सांगितलेलं कळतं ना, ह्यांची तक्रार नोंदवून घे म्हणून. तेवढ्यातच तिथे aboli ही अंकुशला भेटायला येते. aboli अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही शांत व्हा बरं, असं म्हणून ती आता अंकुशला बाहेर आणते. स्वतःला त्रास करून घेऊ नका. तर इकडे आता शरदच्या कामाचा पहिला दिवस असतो आणि तो घरी येतो आणि रमाला म्हणत असतो, आई पहिला दिवस छान गेला, आपण बाहेर जाऊयात का पार्टी करायला? रमा म्हणत असते, अहो नको, अजून किती खर्च करायचा, महिना जायचा आहे तुमचा, घरीच मी छानपैकी गोडाचं काहीतरी करते, असं म्हणून रमा आता काहीतरी बनवायला जाते. नीता आता पिशवी बघते आणि पिशवीमधील सर्व काही पैसे बघून ती आता खूप खुश झालेली असते. इकडे aboli आता अंकुशला समजवत असते आणि म्हणत असते, सर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. अंकुश म्हणत असतो, एक निर्दोष व्यक्तीला ही सगळी लोक आता गुन्हेगार असल्याचं फिलिंग्स देत आहेत, मला aboli हे सहन होत नाही. तेवढ्यातच एक बाई आणि तिचा मुलगा रडत रडत हे अंकुशकडे आलेले असतात. ती बाई म्हणत असते, मला न्याय मिळवून द्या. अंकुश म्हणत असतो, काय झालं? एक माणूस आला होता आणि त्याने जबरदस्ती आम्हाला आमच्या घरातून बाहेर काढलं. अंकुश म्हणत असतो, काय झालं आहे ते तुम्ही मला सांगा. त्यावर ती बाई बोलू लागते आणि घडलेला सगळा प्रसंग हा अंकुश लिहून घेत असतो. तिच्या घरामध्ये काही गुंड घुसले होते आणि त्यांनी कसं सामान बाहेर काढून तिला घराच्या बाहेर काढलं. त्या सगळ्या गोष्टींचा एक म्होरक्या होता आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून हा शरदच आहे. अंकुश म्हणत असतो, बाळा तू त्या व्यक्तीचं वर्णन करू शकतोयस का? त्यावर तो मुलगा हा त्या व्यक्तीचं वर्णन करत असतो. ती व्यक्ती आता दुसरी तिसरी कोणी नसून हा शरदच आहे. अंकुशने आता ते अचूक ओळखलेलं असतं. शरद आणि नीता आता दोघे जणी जेवायला बसलेले असतात. तेवढ्यातच आता घरी हा अंकुश येतो आणि अंकुश हा ताट हिसकावून घेतो. रमाला म्हणत असतात की हे ताट घे, काहीच गरज नाही. त्यावर शरद उठतो आणि अंकुशला म्हणत असतो, अंकुश काय झालं आहे? अंकुश म्हणत असतो, काय झालं असं म्हणून आता तो शरदच्या एक सनसनीत थोबाडीत लावून देतो. कुणाला काहीच कळत नसतं त्याने नक्की शरदला का मारलेलं आहे. नीता म्हणत असते, अंकुश काय करतोयस तू? त्यावर अंकुश म्हणत असतो, ज्याने जे काम केलं आहे त्याला मी त्याची शिक्षा देतोय. शरद म्हणत असतो, मी काहीच केलं नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. नीता म्हणत असते, हे बघ आम्ही आमच्या कष्टाची भाकरी खातोय, तू यांना मारू शकत नाही. कुठला राग तू कुठे काढतोय? त्या फुलवाकेचा राग तू आमच्यावरती काढतोयस.
तेवढ्या शरद म्हणत असतो, तेव्हापासून ह्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. अंकुश आता शरदचं काहीच ऐकत नसतो आणि तो त्याला फरफटत बाहेर आणतो आणि पोलीस स्टेशनला घेऊन निघालेला असतो. शरद अंकुशला म्हणत असतो, अरे पण मी काय केलं आहे ते तरी सांग. त्यावर अंकुश म्हणत असतो की तू जे काही करत आहेस ना ते मला चांगलंच माहीत आहे. शरद म्हणत असतो, पण काय काम करतोय ते तरी सांग. नीता म्हणत असते, अरे आम्ही आमच्या कष्टाची भाकरी खातोय, माझा नवरा प्रामाणिक आहे. रमा आता म्हणत असते, अरे अंकुश काय करतोयस तू, ते कामाला जातात. अंकुश आता म्हणत असतो, तुला माहीत आहे का हे कोणतं काम करत आहे ते? नीता म्हणत असते, अंकुश आता ही जबरदस्ती झाली हं. अंकुश म्हणत असतो, हा जो तुझा नवरा आहे ना तो खंडणीची कामं घेतो, त्याच्या विरोधात आता पोलीस स्टेशनला तक्रार आलेली आहे. पोलीस स्टेशनला एक बाई आणि एक मुलगा आलेला आहे आणि त्यांचं घर खाली करण्यासाठी याने सुपारी घेतलेली होती आणि यासाठी त्यांनी कंप्लेंट केली होती, म्हणूनच मी ह्याला पकडलेली आहे. नीता म्हणत असते, अरे काय बोलतोयस तू, भाऊजी आहेत तुझे ते. त्यावर अंकुश म्हणत असतो, म्हणून तर मी शरदराव बोलतोय, नाहीतर ह्यांना सोडलं नसतं मी, आधी खाकी आणि मग बाकी. शरद म्हणत असतो, अंकुश तू खूप चुकतोय, तुला सोडणार नाही मी. अंकुश म्हणत असतो, मला धमकी देताय, चला पोलीस स्टेशनला. असं म्हणत अंकुश आता शरदला फरफटत घेऊन पोलीस स्टेशनला जातो. नीता आणि शरद हे चांगलेच घाबरलेले असतात. अंकुश हा शरदला घेऊन पोलीस स्टेशनला येतो आणि त्या दोघांना म्हणत असतो, ही बघा व्यक्ती आणि हीच ती व्यक्ती आहे ना, ह्याच व्यक्तीने तुम्हाला घराबाहेर काढलं ना. आता तो मुलगा हा शरदरावांना ओळखतो, हो हीच ती व्यक्ती आहे. अंकुश म्हणत असतो, शरदराव अशा निष्पाप लोकांना तुम्ही बेघर करताय, तुम्हाला अशा माणसांना बेघर करून मिळतं तरी काय? अंकुश आता त्या मुलाला म्हणत असतो, हाच तो माणूस आहे ना, तू इकडे ये आणि त्याला कानाखाली वाजव. त्यावर ती बाई म्हणत असते, अहो सर तुम्ही काय करायला सांगताय आम्हाला? त्यावर अंकुश म्हणत असतो, आपल्यावर जी व्यक्ती अन्याय करते तिला असंच सोडायचं नाही. शरद म्हणत असतो, तू माझ्या वाकड्यामध्ये जातोय, तुला ह्या सगळ्या गोष्टी आता भारी पडतील. अंकुश म्हणत असतो, मला काय भारी पडणार आहे आणि काय नाही हे मला आता चांगलंच माहीत आहे. तो मुलगा आता शरदच्या पुढे जाऊन उभा राहतो. अंकुश म्हणत असतो, मार त्याला. तो मुलगा शरदरावांना मारत नाही. त्यावर अंकुश तिथे येतो आणि म्हणतो, बघितलं, ह्याला म्हणतात संस्कार. तुम्ही त्याला एवढा त्रास दिला तरी त्याने तुम्हाला मारलं नाही. अंकुश आता शरदला सगळ्यांसमोर बेइज्जत करत असतो. तेवढ्यातच तिथे आता नीता येते. अंकुश, हे तुला सगळं आता खूप महागात पडणार आहे, तू माझ्या नवऱ्याची बेइज्जती करत आहेस ना, असं म्हणत नीता आता पोलीस स्टेशनला तमाशा करत असते. अंकुश म्हणत असतो, हे बघ, हीच ती आई आणि हाच तो मुलगा. ह्यांना शरदने बेघर केलं होतं. नीता म्हणत असते, तू शांत बस, हेच त्यांचं काम आहे. तू नको सांगूस मला काय करायचं आहे ते. तू जे काही केलं आहेस त्या अपमानाचा बदला मी घेणार आहे. असं तसं मी आता तुला सोडणार नाही. आता नीताही अंकुशला धमकी देते आणि तिथून निघून जाते. आता अंकुश हा त्या दोन्ही मायलेकरांना सहारा देतो. तर इकडे आता रमा ही खूप अस्वस्थ झालेली असते आणि जो घडलेला प्रकार आहे त्याचं तिला खूप वाईट वाटत असतं. रमा अबोलीला म्हणत असते, पण अंकुशच्या डोक्यामध्ये कोणीतरी काहीतरी भरवलेलं आहे, त्यामुळेच तो असा वागत आहे, नाहीतर तो एवढा चिडत नाही. नीता पण चिडलेली आहे आणि ती पोलीस स्टेशनला गेलेली आहे. मला खूप आता काळजी वाटत आहे असं म्हणून ती आता तिची चिंता ही अबोलीपाशी बोलून दाखवत आहे. अबोली म्हणत असते, पण यामागे कोण आहे हे आपल्याला शोधूनच काढलं पाहिजे. तर इकडे आता चिडलेली नीता ही पोलीस स्टेशनमधून बाहेर आलेली असते. तिला आता सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि ती आता फोन करते. फोन करून ती म्हणत असते की आता तुम्ही मला काहीही काम सांगितलं तरी मी ते करायला तयार आहे. तुम्ही आता काहीही करून अंकुशला सोडू नका आणि माझ्या शरदला सुखरूप सोडवा. अबोलीची काय वाट लावायची ते मी बघते, पण प्रत्येक कामामध्ये मी तुमची साथ देईल, पण अंकुश आणि अबोलीला आता सोडू नका. त्यावर ती फोन ठेवून देते आणि म्हणत असते की मला माहीत आहे अबोली, तूच अंकुशच्या मनामध्ये विष पेरलेला आहे. आमच्या दोघांचं बोलणं त्या दिवशी ऐकलं होतं. आता तुझी वाट नाही लावली तर माझं नाव बदलून ठेव नीता. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश हा नीताची समजूत घालत असतो आणि नीताला म्हणत असतो, तू काळजी करू नकोस. नीता म्हणत असते, मला तुझी गरज नाही, मला माहीत आहे मी शरदरावांना आता सोडवूनच आणणार आहे आणि ते आज सुटणार आहेत. तेवढ्यातच तिथे शरद येतो. आता अंकुशला इकडे प्रश्न पडलेला असतो, नक्की शरदराव सुटले कसे? तेवढ्यातच तिथे काका येतात आणि अंकुश म्हणत असतो, ह्यांना सोडलं कोणी? त्यावर काका म्हणत असतात, ज्या बाईने कंप्लेंट केली होती त्याच बाईने ती कंप्लेंट मागे घेतलेली आहे. तेवढ्यातच तिथे बाई आणि तिचा मुलगा येतो. अंकुश म्हणत असतो, काय झालं, तुम्ही कंप्लेंट का माघारी घेतली? ती बाई म्हणू लागते की आम्हाला कंप्लेंटच करायची नाही आणि आम्ही कंप्लेंट केली तर कोर्ट कचेऱ्या करायला आमच्याकडे सरकारी वकील नाहीये, आमची केस कोण घेणार? आता हे अंकुशला पटलेलं असतं. अंकुश आता शपथ घेतो. अंकुश म्हणू लागतो, ज्या ज्या गुन्हेगारांना मी पकडेल त्या त्या गुन्हेगारांची केस ही अबोली घेईल. मी यापुढे अबोलीला आता खूप मोठं वकील बनवणार आहे. ही अंकुशची घोषणा ऐकून आता सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो आणि सगळेजण टाळ्या वाजवत असतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.